आदित्य ठाकरेंची फडणवीसांकडे मागणी, भ्रष्टाचाराचा उगम शोधण्याची गरज. अंबादास दानवेंची टीका, एम एम आर डी एमध्ये भ्रष्टाचाराशिवाय एकही काम होत नाही. सिस्टा कंपनी प्रकरणाची ईडी, सीबीआय चौकशी करावी, खासदार अरविंद सावंत यांची मागणी. मंत्री संदीपान भुमरे यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप, आमदार अमोल मिटकरींचा खळबळजनक दावा. संदीपान भुमरे यांचं स्पष्टीकरण, या प्रकरणाशी माझा काहीही संबंध नाही. नवीन वाळू धोरण अंतिम टप्प्यात, अठ्ठावीस फेब्रुवारीला सादरीकरण. इतिहासकाराला धमकी प्रकरणी कठोर कारवाईची मागणी, खासदार अरविंद सावंत यांनी दिली प्रतिक्रिया. त्र्यंबकेश्वर मंदिरात प्राजक्ता माळीच्या कार्यक्रमावर वाद, ट्रस्टचा कार्यक्रम घेण्याचा निर्णय कायम. प्राजक्ता माळीची प्रतिक्रिया, देवाच्या दारी कोणीही सेलिब्रिटी नसतो, प्रत्येकजण भक्तच असतो. कोकणात ठाकरे गटाला धक्का, दापोलीतील उपनगराध्यक्ष शिंदे गटात सामील.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.